Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेत आज आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली प्रभागनिहाय मतदार यादी, दुबार मतदार छाननी, मतदान केंद्र निश्चिती व कंट्रोल चार्ट तयार करण्याबाबत आढावा बैठक घेण्यात आली. वीस नोव्हेंबरला जाहीर झालेल्या प्रारूप मतदार यादीवर पाचशे पंचावन्न हरकती सूचना प्राप्त झाल्याचे बैठकीत सांगण्यात आले. कंट्रोल चार्टमध्ये कोणतीही चूक चालणार नसून अपलोडनंतर दुरुस्ती शक्य नसल्याने प्रत्येक उपतुकडी प्रमुखांनी तपासणी करूनच माहिती अंतिम करावी, असे कठोर निर्देश आयुक्तांनी दिले. त्रुटी आढळल्यास त्याची थेट जबाबदारी संबंधित उपतुकडी प्रमुखांवर राहील, असेही त्यांनी स्पष्ट केले. राज्य निवडणूक आयोगाकडून प्राप्त प्रभागनिहाय संभाव्य दुबार मतदार यादीचे स्थल सर्वेक्षण करून तात्काळ योग्य कार्यवाही करण्याचे आदेशही देण्यात आले. मतदान केंद्र निश्चितीचे काम पंधरा डिसेंबरपर्यंत पूर्ण करून वीस डिसेंबरपर्यंत कंट्रोल चार्ट प्रणालीमध्ये नोंदवणे, तर सत्तावीस डिसेंबरपर्यंत मतदान केंद्रनिहाय अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्याचे निर्देश देण्यात आले. निवडणूक प्रक्रियेतील अचूकता महत्त्वाची असल्याने सर्व कामे वेळेत व त्रुटीविरहित पार पडावीत, असे आवाहन आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना केले.